नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या पाठामध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील पाठ क्रमांक 6 नियम सर्वांसाठी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता 5वी परिसर विषयातील नियम सर्वांसाठी या पाठाचा स्वाध्याय, प्रश्न व त्यांची सविस्तर उत्तरे. सांगा पाहू. 1. वाहतुकीचे नियम कोणते आहेत? उत्तर 1. रस्ता ओलांडताना झेब्रा क्रॉसिंगवरून चालावे. 2. सिग्नल पाहून नियमाप्रमाणे वाहने चालवावीत. 3. लाल दिवा लागल्यावर वाहने थांबवावीत. 4. पिवळा दिवा बघून वाहने सावकाश चालवावीत. 5. हिरवा दिवा पाहून वाहने चालू करावीत. 6. रस्त्याच्या डाव्या बाजूने चालावे. 7. ओव्हरटेक करताना उजव्या बाजूकडे लक्ष द्यावे. 8. फुटपाथवरून चालावे. सांगा पाहू. 2. वाहतुकीचे नियम पाळल्याने काय होईल असे तुम्हाला वाटते? उत्तर 1. वाहतुकीचे नियम पाळल्याने शिस्तबद्धता येते. 2. ट्रॅफिक जाम होणार नाही. 3. अपघात होणार नाही. 4. लोक वेळेवर आपल्या इच्छित स्थळी जाऊ शकतील. 3. पोलिसांचे काम वाचेल. 3. यातील कोणता नियम तुम्हाला बदलावासा वाटतो? उत्तर वाहतुकीचे सर्व नियम योग्य आहेत. कोणताही नियम बदलावा असे वाटत नाही. सांगा पाहू. 4. वाहतुकीच्या शिस्तीसाठी आणखी कोणते नियम असावेत असे तुम्हाला वाटते? उत्तर दिलेल्या वेगाप्रमाणे वाहनांनी जावे. लेन पद्धत असावी म्हणजे त्यानुसार वाहने जातील. उगाचच पाठीमागून ओव्हरटेक करून पुढे वाहने नेण्याचा प्रयत्न करू नये. चुकीच्या दिशेने वाहने आल्यास दंड करावा. गर्दीच्या ठिकाणी CC कॅमेरे लावावेत. रहदारीच्या ठिकाणी नियमबाह्य वागू नये, वागल्यास दंड करावा. दुचाकी वाहन चालकांनी हेल्मेटचा वापर करावा. हॉर्नचा वापर आवश्यक असेल तेव्हाच करावा. दोन वाहनांमध्ये योग्य अंतर ठेवून वाहन चालवावे. डावीकडे वळत असताना एकदम उजवीकडे डावीकडे शक्यतो येऊ नये. वळण्यासाठी दिव्याचा वापर करावा.
घाटात चढणाऱ्या वाहनांना आधी संधी द्यावी. वाहन मागे घेताना शक्यतो जास्त अंतरापर्यंत मागे घेऊ नये. सांगा पाहू. विद्यार्थी मित्रांनो, चित्रातील मुलीच्या प्रश्नाला तुम्ही काय उत्तर द्याल? मुलीचा प्रश्न आहे, मुला इतक्या पोषक आहाराची मुलींना गरज नसते का? आमच्या घरी तर फक्त भावालाच सकस अन्नाची गरज आहे असं म्हणतात. उत्तर, मुलांचा पोषक आहार आणि मुलींचा पोषक आहार हा सारखाच असतो. मुलींपेक्षा मुलांना सकस आहाराची गरज जास्त असते असे म्हणणे चुकीचे आहे. सांगा पाहू. मुलगा आणि मुलगी असा भेदभाव आणखी कोणकोणत्या बाबतीत केला जातो असे तुम्हाला वाटते? उत्तर, मुलगा व मुलगी असा भेदभाव त्यांच्या वजन, उंचीत केला जातो, पोशाख, शिक्षणात केला जातो, नोकरीबाबत व घरकामाबाबतही केला जातो. सांगा पाहू. 7. बाजूच्या चित्रामध्ये कोणता अन्याय होत आहे असे तुम्हाला वाटते? उत्तर, बाजूच्या चित्रामध्ये एक सावकार बसला आहे व कर्जदार सावकाराला विचारतो की मी सगळे पैसे परत केले तरी अजून कर्ज शिल्लक कसे राहिले? कर्जदाराने सावकाराला पैसे परत केल्यावर सावकाराने त्याबद्दल लिहून दिले नाही, त्यामुळे सावकार कर्जदाराला अजून कर्ज बाकी आहे असे सांगतो. सांगा पाहू. बाजूच्या चित्रामध्ये कोणता अन्याय होत आहे असे तुम्हाला वाटते? उत्तर, बाजूच्या चित्रामध्ये घरकाम करणाऱ्या स्त्रीची मालकाकडून कशी पिळवणूक होते ते दाखवले आहे. सातत्याने काम करूनही पूर्ण मोबदला दिला जात नाही. सांगा पाहू. प्रश्न, वर्गात खालील नियमांवर चर्चा करा व मला असे वाटते या नावाच्या पुस्तिकेत मांडलेल्या मतांची नोंद करा. 8. सार्वजनिक ठिकाणी ध्वनिक्षेपकावर रात्री 10 वाजल्यावर बंदी. हा नियम योग्य आहे. लहान बाळे घरात असतील तर आवाजामुळे त्यांची झोप होत नाही, आवाजाचे प्रदूषण होते, आवाजामुळे अभ्यास होत नाही, कानावर जास्त आघात होतो. 9. मुलामुलींना मोफत प्राथमिक शिक्षण. हा नियम चांगला आहे. सर्व मुले मुली त्यामुळे साक्षर होतील. मुले मुली सर्व थरांतील असू शकतात. गरीब मुले शिक्षणाविना वंचित राहू नयेत असे मला वाटते. 10. निर्माल्य व अन्य कचरा नदीत टाकण्यास बंदी. हा नियम योग्य आहे. नदीतील पाणी पिण्यासाठी वापरले जाते. त्याच पाण्यात निर्माल्य व अन्य कचरा टाकल्यास पाणी दूषित होईल, तसेच त्याचा गाळ खाली बसेल. नदीत वाहणाऱ्या पाण्याचे प्रमाण कमी होईल. पाणी वाढल्यास पूर होईल.
11. बालकामगारांच्या नेमणुकीवर बंदी. हा नियम योग्य आहे. लहान मुलांची हाडे बळकट नसतात, त्यांच्या शरीराची पूर्ण वाढ झालेली नसते, त्यामुळे शारीरिक श्रमाचे काम करण्याची त्यांच्यात क्षमता नसते. 12. कौटुंबिक हिंसेपासून महिलांना संरक्षण. हा नियम योग्य आहे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. मुलींची हत्या करू नये. वडील आईला मारतात, तो मार तिने खाऊ नये. वडील दारू पितात व आईला उगाचच मारतात, हे होता कामा नये. आई धुणी भांड्यांची कामे करते, वडील त्यातील पैसे मागून त्याची दारू पितात. पैसे दिले नाहीत तर मारहाण करतात, हे होऊ नये. हुंड्यासाठी महिलांची हिंसा केली जाते, हे अयोग्य आहे. तसेच अभ्यासावरून, वागणुकीवरून महिलांवर अन्याय केला जातो, हे सर्व टाळले गेले पाहिजे. 13. जंगलतोड व शिकारीवर बंदी. जंगलतोड केल्यामुळे पर्यावरणाचे संतुलन बिघडते, प्रदूषण होते. शिकार केल्यामुळे प्राण्यांची संख्या कमी होते. काही प्राण्यांच्या जाती नष्ट होण्याची वेळ येईल असे वाटते. प्रत्येक प्राणीमात्राला जगण्याचा अधिकार आहे, त्यामुळे जंगलतोड व शिकारीवर बंदी घालणे गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता पाठाखालील स्वाध्याय पाहूया. प्रश्न क्रमांक 1, योग्य पर्याय निवडून त्याचा अनुक्रमांक लिहा. 1. नियमांच्या पालनाने आपल्या व्यवहारात टिंबटिंब निर्माण होते. उत्तर पर्याय क्रमांक 2, शिस्त निर्माण होते. 2. टिंबटिंब हा नियमांचा आधार असतो. उत्तर पर्याय क्रमांक 1, समानता हा नियमांचा आधार असतो. 3. निसर्ग नियम आपण टिंबटिंब. उत्तर पर्याय क्रमांक 3, निसर्ग नियम आपण बदलू शकत नाही. 4. निसर्ग नियम टिंबटिंब होत नाही. उत्तर पर्याय क्रमांक 1, निसर्ग नियम कालबाह्य होत नाही. 5. समुद्राची भरती ओहोटी टिंबटिंब चालू असते. उत्तर निसर्ग नियमानुसार चालू असते. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 2, रिकाम्या जागा भरा. 1. आपले सामाजिक जीवन टिंबटिंब आधारे चालते. उत्तर नियमांच्या आधारे चालते. 2. स्वतंत्र भारताच्या संविधानाने टिंबटिंब प्रथा नष्ट केली आहे. उत्तर अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली आहे. 3. चुकीच्या रूढी परंपरांमुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला टिंबटिंब येते. काही लोकांच्या वाट्याला उपेक्षा येते.
4. पर्यावरणाच्या रक्षणासाठीही टिंबटिंब गरज असते. उत्तर, कायद्यांची गरज असते. 5. पूर्वीच्या काळी नियम धार्मिक परंपरा व टिंबटिंब रूढींच्या स्वरूपात होते. उत्तर, सामाजिक रूढींच्या स्वरूपात होते. 6. 1988 नंतर मतदानाचा हक्क 21 वर्ष पूर्ण होण्याऐवजी टिंबटिंब वर्षे पूर्ण झाल्यास देतात. 18 वर्षे पूर्ण झाल्यास देतात. प्रश्न क्रमांक 3. चूक की बरोबर ते लिहा. नियम सर्वांना सारखेच लागू होतात. बरोबर. 2. निसर्गाचे नियम आपण बदलू शकतो. चूक. 3. नियम आपल्या हिताचे असतात. बरोबर. 4. सर्व रूढी व परंपरा अनिष्ट असतात. चूक. 5. लग्नात हुंडा घेणे ही अयोग्य प्रथा आहे. बरोबर. प्रश्न क्रमांक 4. एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. नियम का तयार करावे लागतात? उत्तर, प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्य काय आहेत हे कळावे यासाठी नियम तयार करावे लागतात. 2. आपल्या सामाजिक जीवनात कोणती मूल्ये प्राचीन काळापासून आहेत? उत्तर, आपल्या सामाजिक जीवनात अहिंसा आणि शांतता ही मूल्ये प्राचीन काळापासून आहेत. 3. आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी कोणत्या? उत्तर, आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी म्हणजे गरिबी आणि शिक्षणाचा अभाव या होत. 4. आपल्या समाजातील प्रमुख अडथळे कोणते? उत्तर, जातीभेद, स्त्री पुरुष विषमता आणि स्त्री शिक्षणाचा अभाव हे आपल्या समाजातील प्रमुख अडथळे आहेत. 5. कशाच्या विरोधात कायदे केले जातात? उत्तर, अनिष्ट व अमानुष रूढी आणि परंपरांच्या विरोधात कायदे केले जातात. 6. आपल्या समाजातील अडथळे दूर करण्याचा प्रयत्न कोणी कोणी केला? उत्तर, आपल्या समाजातील अडथळे दूर करण्याचे प्रयत्न राजर्षी शाहू महाराज, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केले. 7. आपले सामाजिक प्रश्न मुख्यत्वे करून कोणते आहेत? उत्तर, मुख्यत्वे करून निरक्षरता, अंधश्रद्धा, बालविवाह, बालकामगार हे आपले सामाजिक प्रश्न आहेत.
प्रश्न क्रमांक 5, शास्त्रीय कारणे द्या. 1. नियमांचे पालन करणे आपल्या हिताचे असते. उत्तर, प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्ये काय आहेत हे कळावे म्हणून नियम केलेले असतात. नियमांच्या पालनाने आपल्या व्यवहारात शिस्त निर्माण होते. आपण अधिक कार्यक्षमपणे काम करू शकतो. त्यामुळे नियमांचे पालन करणे आपल्या हिताचे असते. 2. समानता हा नियमांचा आधार असतो. उत्तर, नियम सर्वांसाठी असतात. ते सर्वांना सारखेच लागू होतात. नियमांपुढे कोणीच श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसते. नियम मोडल्यास शिक्षा देताना कोणताही भेदभाव केला जात नाही. अशा प्रकारे समानता हा नियमांचा आधार असतो. 3. परिस्थितीनुसार नियमात बदल करावे लागतात. उत्तर, नियम आपणच तयार करतो व ते सर्वांच्या हिताचे असतात म्हणून आपण त्यांचे पालनही करतो. परंतु सामाजिक हित डोळ्यांसमोर ठेवून बदलत्या परिस्थितीनुसार नियमात बदल करावे लागतात. उदाहरणार्थ, आपल्याला देशभर कोठेही फिरण्याचा अधिकार आहे. मात्र कोरोनाच्या संसर्गामुळे लॉकडाऊनच्या काळात जीवितहानी टाळण्यासाठी घराबाहेर पडण्यास बंदी घातली गेली. 4. कित्येक वेळा कायदे करून अनिष्ट रूढींचे निर्मूलन करावे लागते. उत्तर, काही अनिष्ट रूढी परंपरा समाजाच्या हिताच्या नसतात. जातीभेदामुळे समाजात विषमता निर्माण होते. अस्पृश्यता, सती ह्या अमानुष प्रथा होत्या. चुकीच्या रूढी परंपरांमुळे समाजातील काही लोकांच्या, स्त्रियांच्या वाट्याला उपेक्षा येते. म्हणून आपल्या सामाजिक जीवनात अडचणी निर्माण करणाऱ्या रूढी परंपरांचे कायदे करून निर्मूलन करावे लागते. 5. पर्यावरण रक्षणासाठीही कायद्यांची गरज असते. उत्तर, आपल्या अनेक गरजांची पूर्तता निसर्गामुळेच होते. आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांनाही ही नैसर्गिक साधनसंपत्ती पुरली पाहिजे. परंतु माणसाच्या अतिहव्यामुळे नैसर्गिक साधनसंपत्तीचा अमर्याद वापर होत आहे. ते टाळण्यासाठी पर्यावरण रक्षणासाठीही कायद्याची गरज असते. प्रश्न क्रमांक 6. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या? 1. सती जाणे, बालविवाह, जादूटोणा करून लोकांना फसवणे, हुंडा घेणे, अस्पृश्यता, जातीभेद या प्रथा कायद्याने बंद केल्या. 2. पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का करावे लागतात? उत्तर, पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम करावे लागतात कारण आपण अनेक बाबीत निसर्गावर अवलंबून असतो. आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांनाही नैसर्गिक साधनसंपत्ती पुरली पाहिजे म्हणून पर्यावरण रक्षणाचे नियम करावे लागतात.
3. समानता हा नियमांचा आधार असतो ते कसे? उत्तर, नियम हे सर्वांसाठी असतात. हे सर्वांना सारखेच लागू होतात. नियमांपुढे कोणीच श्रेष्ठ कनिष्ठ नसते. नियमांचे पालन न केल्यास शिक्षा होते. नियम मोडल्याबद्दल शिक्षा देताना कोणताही भेदभाव केला जात नाही. अशा प्रकारे समानता हा नियमांचा आधार असतो. 4. निसर्गाचे नियम कोणते आणि ते आपण का बदलू शकत नाही? उत्तर, सूर्याचे उगवणे, मावळणे किंवा ऋतुचक्रातील बदल कधीच थांबत नाहीत. गुरुत्वाकर्षणाचा नियम बदलत नाही. समुद्राची भरती ओहोटी, चंद्राच्या बदलणाऱ्या कला हे निसर्गाचे नियम आहेत, ते आपण बदलू शकत नाही. प्रश्न क्रमांक 6. शाळेत खालील प्रसंगी तुम्ही कोणते नियम पाळता? 1. परिपाठाच्या वेळी. परिपाठाला जाताना येताना शिस्तीत जाणे, कोणाशी गप्पा न मारता लक्षपूर्वक परिपाठ ऐकणे, परिपाठात सहभागी होणे. 2. मध्यान्ह भोजन. भोजनाच्या वेळी मध्यान्ह भोजन घेताना शिस्तीत ओळीमध्ये घेऊ. अन्न वाया जाणार नाही याची खबरदारी घेऊ. हवे तेवढेच भोजन घेऊ. भोजन करताना गप्पा मारणार नाही. नीट हळूहळू चावून अन्न खाऊ. 3. क्रीडांगणावर. क्रीडांगणावर खेळताना खेळाचे नियम पाळू. सगळे खेळ खेळू. खेळत असताना मधूनच जाणार नाही. क्रीडांगण आखण्यात शिक्षकांना मदत करू. 4. शाळेच्या वाचनालयात. शाळेच्या वाचनालयात हवे असलेले पुस्तक मागून व्यवस्थित वाचू. पुस्तक नीट ठेवू. पुस्तकातील चांगले मुद्दे लिहून ठेवू. वाचनालयात एखादे पुस्तक नसेल तर व्यवस्थापकाकडे मागणी करू. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील पाठ क्रमांक 6 नियम सर्वांसाठी या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नियम सर्वांसाठी या पाठाचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.